16 ऑगस्ट, शिर्डी. साई भक्तांच्या नगरीत मध्यरात्री एक थरकाप उडवणारी घटना घडली. दहीहंडीचा उत्सव सुरू असतानाच आनंदात बुडालेल्या शहराला एका खुनाने हादरवून सोडलं होतं. 18 वर्षांचा तरुण निर्दयीपणे ठार मारला गेला होता आणि धक्कादायक म्हणजे हा खून त्याच्याच दोन जिवलग मित्रांनी केला होता. सुरुवातीला ब्रेकिंग न्यूज देण्याच्या शर्यतीत मित्रांनीच मित्राचा खून का केला हे जाणून घेण्याची किंवा सांगण्याची तसदी कोणीच घेतली नाही, परंतु आता खुनाचं कारण काय ते समोर आलं आहे. जय श्रीराम, मी अमोल कोते पाटील आणि Bharat Newsमध्ये तुमचं स्वागत आहे. या हत्येत बळी पडलेला तरुण सानू कुमार ठाकूर फक्त 18 वर्षांचा. त्याचे वडील नवीन कुमार हे सुमारे 25 वर्षांपूर्वी कामाच्या शोधात बिहारहून शिर्डीत आले आणि इथेच स्थायिक झाले. सानू घरातील सगळ्यात लहान, सर्वांचा लाडका, पण हो स्वभावाने थोडा तापट. सानूचे बालपणचे दोन जिवलग मित्र साई कुमावत आणि शुभम गायकवाड, तिघही लहानपणापासून एक जीव. पण काही दिवसांपूर्वी या तिघांच्या नात्यात वादाची भेग पडली आणि तीच भेग अखेर रक्तरंजित घटनेत बदलली. घटना घडली होती दहीहंडी उत्सवाच्या एका आठवड्यापूर्वी. गुरुवार शुक्रवारच्या मध्यरात्री सानूचा एका अनोळखी तरुणासोबत वाद झाला. किरकोळ कारणावरून हा वाद हाणामारीपर्यंत पोहोचला. उपस्थितांनी सानूला बाजूला काढलं, पण त्याच्या मनात रागाचं वादळ उसळलेलं होतं. त्यानं लगेच आपले जिवलग मित्र साई आणि शुभमला फोन केला आणि बोलावून घेतलं आणि सांगितलं, तो मुलगा, त्याला मला मारायचा आहे. पण ते दोघे आले आणि त्यांनी भांडण टाळण्याचा प्रयत्न केला. उलट सानूलाच शांत राहायला सांगितलं. पण त्या रात्री तिघांमध्ये एक वेगळाच तणाव निर्माण झाला. 16 ऑगस्ट, दहीहंडीचा जल्लोष, शहरात सगळीकडे उत्सवाचं वातावरण. पण त्या गोंधळात मृत्यूची सावली सानूच्या मागे येत होती. सायंकाळी त्यानं मित्रांसोबत भरपूर दारू प्यायली, हंडी फोडली आणि रात्री 12 वाजता सानू गेला नगर मनमाड रोडवर जैन मंदिरासमोर उभा राहिला आणि फोन केला आपले दोन जिवलग मित्र साई आणि शुभम यांना आणि दोघांना एका हॉटेलमध्ये बोलावलं आणि हॉटेलचं नावसुद्धा होतं साई शुभम. ते दोघे आले, तेही दारू पिलेले. हॉटेलमध्ये बसून गप्पा सुरू झाल्या, पण लगेच सानूने पुन्हा जुना विषय काढला. शिवीगाळ सुरू झाली, तणाव शिगेला पोहोचला. गप्पांचा रंग हाणामारीत बदलला. तिघे बाहेर आले. मध्यरात्र, रस्त्यावर एकही माणूस नाही. सानू शिव्या घालतोय आणि अचानक साई कुमावत आणि शुभम चिडतात. त्यांनी सानूला लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली आणि मग हत्यारांचा खेळ सुरू झाला. चाकू सरळ छातीत घुसावला आणि वरतून दगडानं ठेचून काढलं. मित्रांचे हात रक्तानं माखले होते आणि सानू कुमार ठाकूर मृत्युमुखी पडला होता.
दोघे आरोपी घटनास्थळाहून पळून गेले, पण मित्रांनी सानूला तातडीने साईबाबा हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं होतं. काही वेळात पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला आणि फक्त 2 तासात आरोपी साई कुमावत आणि शुभम गायकवाडला बेड्या ठोकल्या गेल्या. शिर्डीमध्ये ही पहिली हत्या नाही. गेले काही महिन्यात नशेच्या आहारी गेलेल्या तरुणांनी अनेक गुन्हे केलेत. या घटनेमुळे पुन्हा एकदा प्रश्न उभा राहतो, आपल्या समाजात वाढणाऱ्या नशेच्या सवयींना जबाबदार कोण? प्रशासन तरी या नशेच्या साखळीवर लगाम घालणार का? या घटनेविषयी तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी Bharat Newsला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.